हॅलो फ्रेंड्स, आम्ही कुठं आले? आम्ही आमच्या गावी आले. ह्या बघा मनी mau कसं दूध पिते. पी ग P P. P.
एक माव, ई माव, ई काम कर, त्या ब्लॅक किडाला खा गं तू. तुझं पोट भरून चल, दाखवते मी तुला. दीदी फेकून दिले शंख.
Hello friends, hi.
Hello friend, आता बघा.
ही मस्ती चालू आहे राधिकाची. गावाला आली राधिका तिच्या घरी. हे आमचं गावचं घर आहे. ही आरुषी आहे.
ही आमची माझी दीदी.
हिची बहीण आहे.
तिला मी रोज झाडू.
ही आमची तुळस आहे. हे बघा आमची तुळस.
दीदी, मला असं करायची गं.
हे वरती जायचं जिना. हे बघा वरती टेरेस.
सकाळी मला दोन खेळले दोन. आता तर बसू दे. हा, आता कर तसं. करा.
सकाळी सकाळी रांगोळी. आंबा बघून आलो का? हा.
आंघोळा करायचा.
या आता आंबा बघून. Hello friends, good morning. हा बघा आमचा मनी mau दूध पिते. पी पी. पी ना.
समर, कोणती दीदी? आरुषी दीदी. कोणती दीदी?
आता म्हणते सासा सोना.